समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. तसं पाहिलं तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गणित आणि इंग्रजी हे दोन विषय नेहमी शिकायला अवघड वाटतात, पण या दोन विषयांची विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण होण्यासाठी खटाव तालुक्यातील वडूज येथील केम्ब्रिज हायस्कूल ही इंग्रजी माध्यमाची शाळा नेहमीच प्रयत्नशील असते. आता या शाळेने नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी किंडर गार्डन प्रयोगशाळा हा नवीन उपक्रम सुरू केला आहे. या माध्यमातून 6 वर्षांची मुलेही इंग्रजी पेपर वाचन करू शकणार आहेत. कार्यकारी नगरसेवक श्रीकांत काळे यांच्या हस्ते या प्रयोगशाळेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते पास्टर मुरगन, सिस्टर मलिका, शाळेचे संस्थापक अलेक्स पायमपल्ली, मुख्याध्यापिका प्रीती अलेक्स यांची प्रमुख उपस्थिती होती. किंडर गार्डन प्रयोगशाळेच्या माध्यमातून केवळ 6व्या वर्षी गणित, इंग्रजी भाषा आणि संस्कृतीत एक भक्कम पाया तयार केला जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी खेळावर आधारित शिक्षणाचा आनंद मिळणार आहे. गेमिफाईड शिकण्याच्या प्रवासाचा आनंद घेऊन मुलांची बौद्धिक आणि शारीरिक प्रगती साधण्यासाठी शाळेशी संपर्क साधावा असे आवाहन श्री अलेक्स यांनी केले. श्री क्षीरसागर यांनी केम्ब्रिजच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांचे कौतुक केले. प्रदीप बागल यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केले. काटकर मॅडम यांनी किंडर गार्डन प्रयोगशाळेची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमात सर्व शिक्षक, विद्यार्थी तसेच पालक उपस्थित होते.
त्यासाठी किंडर गार्डन म्हणून एक किडो लॅब आहे, जी बेंगलोरहून आपण या ठिकाणी वडूजमध्ये पहिल्यांदाच घेऊन आलो आहोत. आज पहिला दिवस आणि शनिवार सकाळी शाळा असल्यामुळं विद्यार्थी संख्या काळेसाहेब थोडीशी कमी वाटते, कमी दिसते. सोमवारपासून नियमित शाळा सुरू झाल्यानंतर विद्यार्थी संख्या आपली नियमित होईल. पण आज शाळेचा पहिला दिवस होता आणि कार्यक्रमाची आमच्या लॅबची ओपनिंग घ्यायचं होतं, म्हणून तुम्हाला या ठिकाणी उपस्थित केले आहेत. आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित आहात. शाळेच्या वतीनं मनपूर्वक आपलं स्वागत आणि आभार. तर सर्वप्रथम किडो लॅबबद्दल थोडीशी माहिती सांगतो. वयोगट 3 ते 6 या वयोगटातील मुलांसाठी ही लॅब आहे. याचा फायदा असा की 6व्या वर्षीच तुमच्यासोबत इंग्रजी वर्तमानपत्र वाचू शकतील अशा प्रकारची तयारी या लॅबमधून आपण करून घेऊ शकतो. वयाच्या 6व्या वर्षी गणित, इंग्रजी भाषा आणि संस्कृतीत एक भक्कम पाया तयार होण्यासाठी ही लॅब आपल्याला उपयुक्त आहे. खेळावर आधारित शिक्षण या लॅबच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो. गेमिफाईड शिक्षणाचा प्रवासाचा आनंद आपल्याला या लॅबच्या माध्यमातून घेता येणार आहे. खेळावर आधारित शिक्षण पद्धतीमध्ये मुलांची बौद्धिक तसेच शारीरिक प्रगती सुद्धा खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि हा प्रयोग आपण वडूजमध्ये फक्त केम्ब्रिज हायस्कूल शाळेमध्ये सुरू होतोय. आणि तुमच्या माध्यमातून साहेब मी वडूज तालुक्यातील, वडूज परिसरातील पालकांना नम्र आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त पालकांनी या बदलत्या शिक्षण पद्धतीचा लाभ घ्यावा.
सर्वप्रथम या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या सर्व सन्माननीय पाहुण्यांचा आपण
To our chief guest, principal, teachers, and my dear students, today being the first day of the school, I'm happy to see a lot of children out here. But as sir has said, I will be waiting for Tuesday. I would like to thank the media house of Yerala, Mr. Shirsagar sir, who has been of great help since 2008. जब सब लोग हमारे अगेंस्ट थे तो सर, thank you sir, आप हमारे साथ थे. नगर सेवक sir, Mr. Shrikant Kale sir, आप आए, thank you very much. Pastor Murugan, always हर साल come and pray for us. Thank you once again, sir. Thank you, teachers, for helping us to create a good day today for Credo Lab. Thank you once again. God bless you all.
ते सगळं मॅच the pairing आणि ह्याच्यासाठी यूज करायला घेतलेलं आहे. हे सगळं म्हणजे थ्रेडिंग मणी आहेत ना, थ्रेड करून म्हणजे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन लेवल इन्क्रीज होणार. हे सगळ्याच्या सुरुवातीला ते बटन, कोट बटन वगैरे, वेलक्रो, हे मुलांना रोजच्या जीवनात म्हणजे प्रॅक्टिस कसं करायचं, उघडायचं कसं, ओपन करायचं शिकवलं तर ड्रेस स्वतःचे स्वतः ते घालू शकतात. Parts of the body, trees आहे ते. हे रफ अँड स्मूथ सिस्टम आहे याच्यामध्ये. हा पिंक टॉवर म्हणून स्मॉल आणि बिग याच्यासाठी युजफुल आहे. म्हणजे मुलं कसं कोणती वस्तू छोटी, कोणती स्मॉल हे ओळखू शकतात. हा ऑरेंज टॉवर, याच्यामध्ये सगळे मॅप आणि ह्याचं माहिती आहे. अगदी KG 2ची मुलं आपली एकदम व्यवस्थितरित्या आम्ही शिकवलं ना तर ते सांगू शकतील. ह्या जे आहे ते आपण माउंटेनला हाय आणि लो म्हणतो ना, म्हणजे उंच आणि खाली असं दाखवण्यासाठी आहे. ह्याच्यामध्ये शेप्स आहेत. याच्यातून मुलांचं कसं कोणता शेप कुठे आपण इन्सर्ट करू शकतो हे कळतं. हे हाईटसाठी आणि तसंच लेंथसाठी पण हेच वापरतो. हे नॅरो आणि वाईडसाठी, म्हणजे रुंद आणि अरुंद. ह्या सगळ्या कन्सेप्ट त्यांच्या मॅथ्समध्ये क्लिअर होणार आहेत. हे शॉर्टर आणि लॉंगर आणि थिक, जाड आणि पातळ ह्याच्यासाठी हे सगळे शेप्स आहेत. त्याची इंट्रोडक्शन होणार. हे पण शेप्स आहेत. याच्यामध्ये पण तीन प्रकारचे शेप्स आहेत, 2D वाले आहेत आणि 3D वाले.
ह्याच्यामुळे काय होणार, मुलांचं काउंटिंग करण्याची हे वाढणार. हा नंबर ठेवला तर त्याच्यावर एक स्मॉल थिंग ते इथली ह्याच्यावर ठेवणार, त्यामुळे काउंटिंगचं त्यांचं शक्ती वाढणार, त्याच्यामुळे ते काउंटिंग लगेच करू शकणार. हे मिसिंग नंबर आणि आफ्टर नंबरसाठी वापरू शकतात. हे सेम कलर आणि हे पण काउंटिंगसाठीच आहे. तसंच याच्यातून काय टेन्स आणि वन्स, म्हणजे हा जे आहे ना हा काढला तर 1 0 10 आणि परत हे इन्सर्ट याच्यात केलं तर 1 10 and 1 makes 11. हे म्हणजे हे 1 to 19 आणि 10 to 90 पर्यंत पण आहे, म्हणजे 10 20 हे पण त्यांना शिकवतो. आणि त्याचबरोबर आता ते 1000पर्यंत पण करू शकतात. हे आधी जर आम्ही कन्सेप्ट क्लिअर केली ना तर ते 1000पर्यंत पण KG 2ची मुलं आमची शिकू शकतात. दोन लिहिणार परत तिथं आता.
या ठिकाणी आपल्या केंब्रिज हायस्कूलमध्ये किंडर गार्डन या लॅबचं उद्घाटन होत आहे. या उद्घाटनाच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान असणारे वडूज नगरपंचायतीचे कार्यकारी नगरसेवक, या विभागातील एक धडाडीचे कार्यकर्ते, आमचे परममित्र श्रीकांतजी काळेसाहेब, त्याचबरोबर कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान असणारे या भागात अनेक वर्ष सामाजिक कार्य करणारे आदरणीय मुरगुन साहेब, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेल्या बहीणजी, या शाळेचे संस्थापक चालक आमचे मित्र आलेख सर, शाळेच्या प्रिन्सिपॉल प्रीती मॅडम, सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, आज या ठिकाणी शाळेचा पहिलाच दिवस आहे आणि या पहिल्याच दिवशी किंडर गार्डन या अनोख्या उपक्रमाचं लॅबचं उद्घाटन ठेवलेलं आहे. या उपक्रमाबद्दल आपल्या शाळेचे उपक्रमशील शिक्षक आमचे मित्र प्रदीपजी बागल यांनी पुरेपूर माहिती दिलेली आहे.
अशा परिस्थितीत आपल्या सर्वांचा अधिक वेळ घेणं उचित ठरणार नाही. तरी एखादा कार्यक्रम म्हटलं तर कोणीतरी यावं, बाहेरच्यानं मनोगत व्यक्त करावं, आपल्या चांगल्या कार्यक्रमाचं कौतुक करावं, ही प्रत्येक संयोजकाची अपेक्षा असते. तसं पाहिलं तर आजचा शाळेचा पहिला दिवस, पहिल्या दिवशी शक्यतो कोणालाच मुलाला येऊ वाटत नाही शाळेत. अगदी मलाही लहानपणी तसंच शाळेत असताना वाटायचं की उन्हाळ्याचे 2 महिने सुट्टी संपल्यानंतर आणखी काही दिवस सुट्टी उपभोगावी अशी वाटायची. त्यातच आज शनिवार, उद्या रविवार आणि परवा सोमवारी आणि बकरी ईदची सुट्टी आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांनी सलग 3 सुट्टीचा आस्वाद घेण्याचा मानसिकता होती. त्यामुळे आज आपल्याही शाळेत बरेचसे विद्यार्थी गैरहजर आहेत. असो, आज या ठिकाणी किंडर गार्डन या उपक्रमाचं मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. वडूजसारख्या निमशहरी भागात केंब्रिज शाळेनं आपल्या मुलांना इंग्रजी शिक्षणाची गोडी लावण्यासाठी पहिल्यापासूनच चांगले प्रयत्न केलेले आहेत आणि नेहमीच या शाळेने नाविन्यपूर्ण उपक्रमावर भर दिलेला आहे. आज ही किंडर गार्डन हा अनोखा उपक्रम आपल्यासमोर सादर करून लहानपणापासूनच अगदी 6व्या वर्षाच्या विद्यार्थ्याला इंग्रजी पेपरचं वाचन कसं करता येईल या उद्देशानं मार्गदर्शन होणार आहे. त्याचबरोबर गणित विषय हा सगळ्यांना आवडीचा का ना आवडीचा?
आवडीचा.
अरे वा, तुमच्याकडे आवडीचा आहे. आमच्या वेळेला ना आवडीचा होता. गणित आणि इंग्रजी म्हटलं की भीती वाटायची. पण असो, तुमच्या जरी आवडीचा असला तर त्याची गोडी आणखी वाढावी या उद्देशानं या ठिकाणी प्रयोगशाळेत वेगवेगळी छोटी मोठी उपकरणं, खेळणेवजा उपकरणं आणून ठेवलेली आहेत. त्यामुळे लहानपणापासूनच अगदी KG 1, KG 2च्या विद्यार्थ्यांना या प्रयोगशाळेची आणि गणित विषयाची गोडी लागणार आहे. आणि त्यातच आपल्या प्रयोगशाळेचं नाव अगदी चांगलं ठेवलेलं आहे, गोड किंडर गार्डन. आपल्याला एक आवडतं चॉकलेट आहे, माहिती आहे का तुम्हाला? लहान मुले कोणतं चॉकलेट आहे आवडतं? सगळ्यांना आवडतं. त्याची पूर्वी 35 रुपये किंमत होते, त्यानंतर ते आता 40 रुपये झालेले आहे.
Kinder Joy.
त्याच्यामध्ये खेळणं मिळतं चॉकलेट बरोबर. Kinder, correct. जसं किंडर जॉय गोड असताना खेळणंही मिळतं, तसे आपले प्रयोगशाळेत वेगवेगळी गोड उपकरणंही आहेत, चांगली उपकरणं आहेत आणि त्यामुळं गणित विषयाची गोडी लागणार आहे. आणि या गोडी लागण्यासाठी आणि आपल्या शाळेची उत्तरोत्तर भरघोस प्रगती व्हावी याकरता आमचा येरळा परिवार, खटाव तालुका पत्रकार संघ आणि खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनस्वी शुभेच्छा देतो आणि मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.